नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत करंजा. तर करंजा बनवायसाठी आपण घेऊया मैदा. पहिलं पीठ मळून घेऊया. त्यासाठी बघा मी एक कप घेतलाय मैदा, दोन कप घेतलेला आहे मैदा. मैदा चाळून घेऊया. रवा घेतलेला आहे मी, एकदम बारका रवा आहे, त्याच्यात वतून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकूया ह्याच्यात. हाताने याला मिक्स करूया रवा आणि मीठ सगळं. आता गरम करून तूप घेतलंय बघा, तूप ओतून घेऊया ह्याच्यात. आता एका चम्मचनं आपण हलवून घेऊया, का तर तूप गरम आहे आपलं, हाताला पोळून शकतंय, त्यापायी चम्मचच्या साहाय्याने मिक्स करा. घासून घ्या तूप घातल्यावर. घासून घेतल्यावर सगळ्या पिठाला काय होतंय, आपलं तूप सगळ्या पिठाला लागू शकतंय. म्हणजे असं घासून घ्या सगळं हाताने. बघा असा गोळा व्हायला पाहिजे. असा गोळा झाला म्हणजे पीठ आपलं मस्त होतंय, खुशखुशीत आपले करंजी होत्या. थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. थोडं थोडं घाला पाणी. बघा मस्त एकदम पीठ मळलंय, मस्त छान असं. आता याला साईडला ठेवून देऊया आपण. एक झाकण ठेवूया, झाकून साईडला ठेवूया. दीड कप सुजी घेतल्या बघा आपण, भाजून घेऊया. पहिले पाच मिनिटं भाजून घ्यायचं, नंतर ना आपण तूप ओतून भाजून घेऊया. पाच मिनिटं भाजून घेतलाय रवा असा. आता याच्यात तूप घालूया, तूप घालूया. एक दोन चम्मच तूप घातलंय बघा. तुम्ही तूप नसलं तरी बी तेल बी घालू शकताय, तेल घालून बी भाजू शकताय. तर याला हलवून घेऊया. रवा मस्त भाजलाय आणि गॅस कम करूनच भाजा, म्हणजे छान भाजतोय रवा. बघा बघू शकताय. आणि मी रवा बारीक घेतलाय बरं का. बघा रवा चांगला भाजलाय, काढून घेऊया आता ह्याला. खोबरं घेतलंय बघा, रे खोबरं घेतलंय, नारळ का बुरादा घेतलाय बघा, हे पा किसूनलेला आहे. आता जरा भाजून घेऊया. खोबऱ्याचा किस बी चांगला भाजून घेतलाय. आता ह्याला काढून घेऊया. बघू शकताय मस्त भाजलाय, काढून घेऊया. खोबरं बी काढून घेऊया रव्यातच. एक कप साखर घेतल्या बघा, बारीक करून साखर घेतल्या एक कप. बघा आता वतून घेऊया ह्याच्यात.
बघा मी ड्रायफ्रूट घेतलेलं आहे, ते बी घालून घेते ह्याच्यात. तुमच्याकडे नसलं तरी बी काय हरकत नाही, नाही घातलं तरी बी चालतात. माझ्यापाशी होतं म्हणताना मी घातलंय, तुमच्याकडे नसलं तरी बी चालतंय. इलायची पावडर घेतल्या बघा, ती बी घालून घेऊया ह्याच्यात. अर्धा चम्मच घेतले मी. थोडंसं बघा मीठ घातलंय, म्हणजे चव हे जे खूप छान होते. आता हे सगळं जिन्स मिक्स करून घेऊया. आता हे सगळं हाताने मिक्स करूया. बघू शकताय सगळं छान मस्त मिक्स करून घेतलंय मी, किती मस्त झालंय बघू शकताय. आता याला साईडला ठेवून देऊया. बघा पीठ बी आपलं मस्त भिजलंय, बघू शकताय. आता हे जे आपण गोळे बनवून घेऊया बारीक बारीक, आणि एकदा मळून घ्या. असं छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. हे पाय एवढं लिंबूपेक्षा बी बारीक असं असं बनवून घेतलेत गोळे. थोडेसे घेतले, थोडे तसेच ठेवले. ते पिठात बुडवून घ्यायचं मैद्याच्या, असं लाटून घ्या. लाटून घेतल्या, एवढी पातळ लाटलेली आहे मी, बघू शकताय. आता ह्याच्यात भर त्याच्यात मसाला भरून घेऊया. एक चम्मच भरलाय मी. आता ह्याला असं फोल्ड करून घ्यायचं आणि छान असं दाबून घ्या, म्हणजे गच्च बसते, फुटणार नाही आपले. घ्या हाताने व्यवस्थित, हाताने जे काठ कापून घेऊया आपण. असं काढून घ्या. मस्त झाले आपली पहिली करंजी. असं सगळ्या करंज्या करून घेते मी. आता नाही कळलं असलं तर बघा नंतर व्हिडिओ आणि मागं घ्या आणि बघू शकताय तुम्ही. बघा करंज्या करून घेतल्या ते एवढ्या. आता तळून दाखवते मी तुम्हाला. साईडला तेल बी ठेवलं होतं, तेल चांगलं तापलं या. आता ह्याच्यात करंज्या सोडून घेऊया आपण. किती बसतील तेवढ्याच सोडा तुम्ही बी. फुगायला लागले त्या घाल, बघू शकताय आता व्हायला लागल्यात ना. बघा असं फिरवून घ्या आणि मस्त भाजले त्या काढून घेऊया आपण. बघू शकताय कलर हिन किती मस्त आला ह्याचा. बघा कसे फुगले त्या आणि टम्म खुसखुशीत झाले त्या मस्त. दुसरी प्याज तळून दाखवते. बघा मस्त फुगायला लागले त्या, पलटून घ्या आणि गॅस कमी करा म्हणजे छान भाजतील. हे बी छान भाजले, काढून घेऊया.
बघू शकताय किती मस्त झालेत करंजी आपले. ट्राय करून बघा. आता सगळं मी असेच तळून घेते. बघा आपल्या करंज्या सगळ्या बनवून तयार आहेत आणि किती मस्त झाल्यात बघू शकताय तुम्ही. किती टम्म फुगलेत आणि बघा किती मस्त झाले त्या. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसं वाटलं नक्की सांगा व्हिडिओ. मी तुम्हाला तोडून बी दाखवते. अजून लई गरम आहे बघा, आत मसाला किती मस्त भरलाय बघू शकताय. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर उद्या भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.